नेक्स्टवाला जो आर्टिकल आहे ना, आणि जर याची जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर साटिन फॅब्रिकमध्ये, इम्पोर्टेड साटिन फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल मिळतोय. आणि प्लस यासोबत जे बटनचे जे अटॅच आहे तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचे जे चांगल्या क्वालिटीचे, एकदम चांगल्या क्वालिटीचे जे बटन्स तुम्हाला दिलेले आहे, म्हणजे की तुम्ही ऑलरेडी तुमच्या शॉपमध्ये ठेवतायत किंवा ऑलरेडी विक्री करतायत तुम्ही, आणि त्यामध्ये जर तुम्हाला मिडीज किंवा टॉप्स, शॉर्ट टॉप्स अशा प्रकारचे टी शर्ट्स वगैरे जरी ॲड करायचे असेल तर अशा प्रकारचं सुद्धाही तुम्ही कलेक्शन सिम्पल सोबरमध्ये ॲड करू शकता. तर हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळत असतं. फक्त एटी फाय रुपीजपासून स्टार्टिंगमध्ये तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन भेटून जात असतं. इथे बेलीपाशी तुम्हाला इलास्टिक दिलेले आहे, जेणेकरून तो त्याचा जो लुक आहे ना पूर्ण क्रॉप टॉप स्टाईलसारखा लुक येतो. आणि स्लीव्हजही तुम्ही इथे पाहू शकता किती फॅन्सी स्लीव्स तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी टॉपमध्ये काहीतरी नवीन व्हरायटी घेऊन आलेलं आहे आणि ती व्हरायटी एकदम उत्तम क्वालिटीची राहणार आहे. क्वालिटी तर तुम्हाला चांगली आपल्याकडे कशी असते ते तुम्हाला चांगलं माहिती आहे मित्रांनो, पण आजची जी व्हरायटी आहे एकदम युनिक आणि जे स्टँडर्ड जे कलेक्शन असतं ना, ए वन क्वालिटीचं कलेक्शन तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. जसं की तुम्ही इथे पाहू शकता की हा लाईट कलर चार्ट तुम्हाला इथे सॅम्पल पाहायला भेटणार आहे. याचा जो पॅटर्न आहे ना, पूर्ण पॅटर्न जो आहे पूर्ण युनिक तुम्हाला पाहायला इथे भेटतोय. त्याचसोबत तुम्ही इथे पाहू पाहू शकता की याला फ्लॉवर्स म्हणजे की बटनसोबत फ्लॉवर्सचा जो टचअप दिलेला आहे त्याचा जो लुक आहे ना उठून किती छान प्रकारे दिसतोय मित्रांनो. तर सिम्पल सोबरमध्ये आणि जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर इम्पॉर्टंट फॅब्रिकवरती तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन इथे पाहायला भेटून जाणार आहे. यात जर पीसेसची जर गोष्ट करू तर चार ते पाच पीसेसचा सेट येतो, ज्यात तुम्हाला कलर्स डिझाईन्स वेगवेगळे पाहायला भेटतात. आणि यामध्ये आपल्याकडे टी शर्ट पॅटर्नमध्ये किंवा शर्ट पॅटर्नमध्ये खूप जास्त व्हरायटी अवेलेबल आहे. जसं की नेक्स्टवाला जो आर्टिकल आहे तुम्ही इथे पाहू शकता, इम्पॉर्टंट फॅब्रिकमध्ये पूर्ण क्रश फॅब्रिकमध्ये तुम्हाला व्हाईट कलरमध्ये हा सॅम्पल इथे पाहायला भेटणार आहे आणि वन साईड पूर्ण लायनिंगमध्ये आणि पॉकेटसुद्धाही लायनिंगमध्ये. पूर्ण जो फॅब्रिक आहे, जो वन साईडचा जो फॅब्रिक आहे ना, पूर्ण इम्पॉर्टंट लायक्रा फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे पाहायला भेटणार आहे. युनिक काहीतरी कलेक्शन आहे. जर तुम्ही पण जीन्स टॉपचं कलेक्शन म्हणजे की तुम्ही ऑलरेडी तुमच्या शॉपमध्ये ठेवतायत किंवा ऑलरेडी विक्री करतायत तुम्ही, आणि त्यामध्ये जर तुम्हाला मिडीज किंवा टॉप्स, शॉर्ट टॉप्स अशा प्रकारचे टी शर्ट्स वगैरे जरी ॲड करायचे असेल तर अशा प्रकारचं सुद्धाही तुम्ही कलेक्शन सिम्पल सोबरमध्ये ॲड करू शकता. कारण की हे जे कलेक्शन आहे ना आजच्या तारखेमध्ये खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालते. जसं की जीन्सचं सुद्धा ही कलेक्शन तुम्ही इथे पाहू शकता की जीन्समध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटी खूप जास्त आहे. बट आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो फक्त टॉप्सवरती राहणार आहे, कारण की जीन्सची जी व्हरायटी आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघूया. आणि तुम्हाला जसं मी सांगत होते की आपल्याकडे टॉप्समध्ये भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहे. तसं नेक्स्ट आपला जो आर्टिकल आहे ना तो तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण जो आर्टिकल आहे पूर्ण क्रॉप टॉपमध्ये राहणार आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता फ्रंटला नेकवरती ब्रॉच दिलेला आहे, जेणेकरून त्या सिम्पल सोबरमध्ये थोडासा लुक येतो. आणि बॅक साईडची जर गोष्ट करू ना तर बॅक साईड तुम्हाला पूर्ण चेन दिलेले आहे. आता तुम्हाला इथे वाटत असेल की चेन नाही आहे, पण मित्रांनो यामध्ये तुम्हाला चेन दिलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि चेन पण एकदम चांगल्या क्वालिटीची आहे, म्हणजे की तुम्ही रफ अँड टफ कसं पण यूज करू शकता. तर अशा क्वालिटीची चेन तुम्हाला इथे दिलेली आहे. प्लस इथे बेलीपाशी तुम्हाला इलास्टिक दिलेलं आहे, जेणेकरून तो त्याचा जो लुक आहे ना पूर्ण क्रॉप टॉप स्टाईलसारखा लुक येतो. आणि स्लीव्हजही तुम्ही इथे पाहू शकता किती फॅन्सी स्लीव्स तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळत असतं. फक्त एटी फाय रुपीजपासून स्टार्टिंगमध्ये तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन भेटून जात असतं. जसं नेक्स्टवाला जो आपला आर्टिकल आहे, तुम्ही हा आर्टिकल इथे पाहू शकता, शर्ट पॅटर्नमध्ये आहे. सिम्पल सोबरमध्ये लॉंग शर्टसुद्धाही आत्ता आजच्या तारखेमध्ये खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालत आहे. जसं की आणि जर याची जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला क्रश फॅब्रिकमध्ये एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे पाहायला भेटणार आहे. सोबतच यासोबत पॉकेटही दिलेलं आहे आणि प्लस सेम फॅब्रिकचेहीच बटन तुम्हाला इथे अटॅच मिळून जातात. स्लीव्हजही तुम्ही पाहू शकता पूर्ण आणि स्लीव्हजलाही तशाच प्रकारचं बटन्स अटॅच दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारचं कलेक्शन आहे. तर यामध्ये व्हरायटीज खूप जास्त अवेलेबल आहे. जर तुम्हाला पण जर हे कले कलेक्शन पाहायचं असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तिथून तुम्ही व्हिडिओ कॉलच्या मार्फतसुद्धाही हे सर्व काही कलेक्शन तुम्ही पाहू शकता आणि घरी बसल्या बसल्यासुद्धाही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. आता तर घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस कसं करायचं, तर मित्रांनो आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती जर तुम्ही कॉल, व्हॉट्सअप किंवा मेसेज वगैरे जरी करतायत ना त्यावरती तुम्हाला सर्व काही कॅटलॉग्स भेटून जातील. तिथे तुम्हाला पूर्ण एक एक पॅटर्न म्हणजे की जसे हे सगळे काय आर्टिकल्स मी तुम्हाला दाखवते तसे एक एक पॅटर्नचे तुम्हाला तिथे प्राईससोबत किती पीसेस येणार आहे, त्यात डिझाईन कोणती आहे, सर्व काही कलेक्शन, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या कॅटलॉगमध्ये भेटत असते. तुम्हाला फक्त तिथून सिलेक्शन करायचे, तुमचं बिल बनतं आणि त्यानंतर तुमचं पार्सल इथून डिस्पॅच होऊन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. मित्रांनो यामध्ये खूप जास्त प्रोसिजर लंबा असतो, पण जर तुम्ही जर व्यवस्थित जर तुम्ही ऑनलाईन एकदा जर परचेस करताय तर तुम्ही कंटिन्यू परचेस करत राहणार आहे. जर तुम्हाला असं वाटतंय ना तर तुम्ही सूरतमध्ये येऊन सुद्धाही, आमचं शॉप सूरतमध्ये लोकेटेड आहे, तुम्ही इथे येऊन सुद्धाही तुम्ही परचेसिंग करू शकता. जसं की नेक्स्टवाला जो आर्टिकल आहे ना शर्ट पॅटर्नमध्येच आहे, पण काहीतरी युनिक आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा हा आर्टिकल आहे. याला जो लुक येण्यासाठी जे बटन्स जे टचअप दिलेला आहे आणि लुक वाईज तुम्ही इथे पाहू शकता पॉकेटसारखंच काहीतरी एकदम छानसा लुक सिम्पल सोबरमध्ये लुक येतोय. अशा प्रकारचे हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. नेक्स्टवाला जो आर्टिकल आहे ना, आणि जर याची जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर साटिन फॅब्रिकमध्ये, इम्पोर्टेड साटिन फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल मिळतोय. आणि प्लस यासोबत जे बटनचे जे अटॅच आहे तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचे जे चांगल्या क्वालिटीचे एकदम चांगल्या क्वालिटीचे जे बटन्स तुम्हाला दिलेले आहे. आणि साईडनी जर गोष्ट करू ना तर एकदम छान प्रकारचा आर्टिकल आहे. साईडनी तुम्हाला इलास्टिक दिलेले आहे, म्हणजे की त्याचा जो लुक आहे ना साईडनी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा लुक येतो मित्रांनो.
तर हे सर्व काही कलेक्शन वेअरिंग नंतरचा जो लुक आहे ना, एकदम सुंदर लुक येत असतो मित्रांनो. तर हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळत असतं. जर अजून तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा बिझनेस रिलेटेडसुद्धाही तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, जिथे तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन भेटून जाते मित्रांनो. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.